सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी kolhapur आतील एक विश्वसनीय नाव ज्योतिर्लिंग फर्निचर. खरेदीवर 20% डिस्काउंट. आजच शोरूमला भेट द्या. अप्सरा टॉकीज मागे, शाहूपुरी, kolhapur. संपर्क 9921512148. Kolhapur Lok Sabha मतदारसंघाचे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांची प्रचारसभा कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील करंबळी येथे पार पडली. या सभेस भाजप जिल्हाध्यक्ष हिंदूराव शेळके, शिवसेना जिल्हाप्रमुख विजय देवणे, जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, मुरगुडचे नगराध्यक्ष राजेखान जमादार, जिल्हा परिषदेचे अर्थ व शिक्षण सभापती अमरीश सिंह घाटगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार suresh_halavankar, माजी आमदार sanjaybaba_ghatage, युवा नेते anup_patil यांची भाषणे झाली.
गेल्या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी बघितलं, 5 वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. विकासाचा सगळा पैसा 70 वर्षानंतर या देशातल्या सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये आला. आज तुम्हाला पेव्हिंग ब्लॉक, जागोजागी रस्ते, गटारींची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय हे सगळं दिसतंय. आणि जो 1 रुपया तिकडं टाकला तो 1 रुपयाच्या 1 रुपये गावामध्ये आला. मधला सगळा भ्रष्टाचार मोदींनी काढून टाकला. हे राष्ट्र बलशाली व्हायचं असेल, मजबूत व्हायचं असेल तर आईच्या गर्भामध्येच मुलाला आईच्या माध्यमातून सकस अन्न मिळालं पाहिजे. म्हणून मातृवंदना 5000 रुपये गरोदर मातांना चालू केलं. देशामधला हा एकमेव पंतप्रधान आहे, जन्माला आलेल्यांची काळजी केलाच, पण जो जन्माला यायचा आहे, आईच्या गर्भामध्ये आहे, त्याला 5000 रुपये त्या महिलेला देऊन त्याचं पालन पोषण आईच्या गर्भामध्ये करण्याची कल्पना मांडणारा जगातला एकमेव पंतप्रधान कोण असेल तर त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. ज्याच्या घरामध्ये लाईट नाहीये त्याच्यासाठी उजाला योजना, ज्याच्या घरामध्ये चुलीवर स्वयंपाक होतो त्याच्या घरामध्ये मोफत गॅस. 70 वर्ष काँग्रेसची राजवट आहे, गॅस सिलेंडर मिळायचाच नाही. 5 वर्षामध्ये मोदींनी 13 कोटी घरामध्ये गॅस दिले. आज देशातल्या 90% लोकांच्या घरामध्ये चुलीवरचा स्वयंपाक बंद झाला. म्हणजे मोदींनी सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं की नाही? निम्मे लोक तर बँकेच्या बाहेरच होते, कर्ज माफ आणि कर्ज मागणीचा विषयच नाही. 100% लोकांची अकाउंट या देशामध्ये झाली आणि गरिबांना पहिल्यांदा बँकेच्या दायरेमध्ये आणलं आणि डीबीटीच्या माध्यमातून सगळे पैसे थेट लाभार्थ्यांच्या मध्ये आले. ऊस उत्पादक शेतकऱ्याला 3000 पेक्षा कमी पैसा मिळता कामा नये याची कायद्यामध्ये दिल्लीमध्ये बसून मोदीजींनी तरतूद केली. असा जाणता प्रधानमंत्री त्या दिल्लीमध्ये बसलेला आहे. पण या देशामधल्या 100 लोकांच्या पैकी 90 लोकांना विचारला तर आणखीन 5 वर्षे देशाच्या पंतप्रधान मोदींना करण्याची आवश्यकता आहे.
माझी खूप मोठी अपेक्षा आहे की या ठिकाणी संजय मंडलिक जे काम करतील या मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर खासदार म्हणून जे काम करतील ते लक्षणीय असेल, हे मी आज आपल्याला सांगतो. खरोखर जर आपण बघितलं तर पिण्याच्या पाण्याच्या सोयीपासून दळणवळणाची सोय असू दे, धरणामध्ये पाणी असू दे, धरणातलं पाणी शेतीला मिळण्याचा विषय असू दे, लोकांचे जे जे काही प्रश्न आहेत, सामाजिक गाववार जे प्रश्न आहेत, हे गाववार प्रश्न सोडवल्याशिवाय संजयदादा मंडलिक थांबणार नाही याची मला खात्री आहे. कोण सांगायला आलाय वारसा सांगायला, अरे आमचा जन्म ज्यांच्या पोटी झालाय संजयदादा मंडलिकांचा, त्यांचा वारसा सांगायला काय आम्हाला लाज वाटायचं कारण नाही. सामान्य माणसाला जो बाळ कडून मिळतो त्याच्यापेक्षा कितीतरी वेगळा एक संघर्षपूर्ण लोकअभिमुख, सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देणारा, एक सामान्याची विकासाची दृष्टी असणारा आणि सामान्य हे सत्ता ही लोककल्याणाकरता आहे, सत्तेचे मालक लोक आहेत असं विचार करून संजयदादा निश्चितपणानं या मतदारसंघामध्ये काम करतील याची मला खात्री आहे. सैनिकांचा खऱ्या अर्थानं जर कुणी आदर केला असेल या देशामध्ये, खऱ्या अर्थानं कोणत्या सत्ताधीश त्यांच्या पुढे नतमस्तक झाला असेल तर ते आहेत माझ्या मित्रांनो नरेंद्रजी मोदी साहेब. त्यांनीच खऱ्या अर्थानं या भूमिपुत्रांचा आदर केला, त्यांना खऱ्या अर्थानं एवढा परमत्याग करणाऱ्या पुत्रांचा आदर केला. माझ्या मित्रांनो, ज्या वेळेला पुलवामाचा हल्ला झाला त्यावेळेला देशाला उद्देशून केलेल्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या ज्या सैनिकांचा या ठिकाणी दारातर्ती पडलेली आपली जी मुलं आहेत, या मुलांचं जे रक्त सांडलेलं आहे त्या रक्ताच्या थेंब आणि थेंबचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. थोडे दिवस गेले, 8 दिवस गेले, एक दिवस सकाळी उठून बातम्या लावल्या तर त्या ठिकाणी 12 आपली मिराज विमानं 70 किलोमीटर आत पाकिस्तानमध्ये गेले आणि जैश ए मोहम्मदचे जे सगळे तळ होते ते उद्ध्वस्त करून 24 मिनिटाच्या ऑपरेशन मध्ये ते करून परत आले. एवढे मोठे पराक्रमी वीर या आपल्या भारतीय वायुसेनेमध्ये आहेत आणि त्यांना चालना देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं. खऱ्या अर्थानं वन रँक वन पेन्शन, सगळ्या देशातल्या 7वा वेतन आयोग हे सगळा लागू केला आणि उदारपणे तिजोरीमध्ये पैसा आज आहे. मागच्या वेळेला संजयदादांचा विजय हा थोडक्यामध्ये गेलेला आहे. आता ह्या वेळेला निश्चितपणानं माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेला नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार यावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
आहे तिथे मंडलिक इथे विकास हे गेली 3 दशके आपण kolhapur जिल्ह्यात पाहतो. आदरणीय संजय हे भाजप शिवसेनेचे उमेदवार आहेत. हातात शिवसेनेचा धागा बांधल्यापासून आज तागायत त्यांनी शिवसेनेची निष्ठा राखली आहे. त्यांची शिवसेनेची निष्ठा आणि प्रामाणिकपणा हा तुमच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जवळीक व विकासोन्मुख व्यक्तिमत्वाचा आहे. सामान्य कार्यकर्त्यांशी आणि जनतेशी नाळ जोडून त्यांनी प्रत्येक हाकेला हो म्हणणार, संकटकाळी मदतीला धावून देणारा तुमच्या आमच्या गळ्यातील ताईत म्हणजे शिवसेनेचे महा संजयदादा मंडलिक सो. माजी आमदार हळवणकर साहेब, माजी आमदार संजयबाबा घाटगे, अमरीशदादा घाटगे अशी kolhapur जिल्ह्यातील दिग्गज मंडळी ज्यांना विकासाची आणि कर्तृत्व संपन्नतेचा मोठा वारसा आहे, अशी सर्व मंडळी मान्य संजयांच्या पाठीशी आहे.
anup patil यांनी या सभेचे नियोजन केले होते. या सभेस भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांसह बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, live Marathi, गडहिंग्लज.